नमस्कार मित्रांनो मित्रांनो महिला व बालविकास विभागाअंतर्गत जे एक्झाम पॅटर्नबद्दल मित्रांनो अपडेट आलेला आहे तर ते अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो तुमची जी एक्झाम आहे ती ऑनलाईन कम्प्युटर बेस्ड एक्झाम होणार आहे. ओके, आणि एक्झामला गेल्यानंतर तुम्हाला कम्प्युटरवरती जो एक्झामचा पॅटर्न आहे ओके, तर तो कशा पद्धतीने असणार आहे तर तो पॅटर्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. मित्रांनो तुमच्या परीक्षेचं जे वेळापत्रक आहे ओके, तर या वेळापत्रकामध्ये तुम्हाला अपडेट दिलेला आहे. तुम्ही इथे दोन नंबरच्या पेजवर तुम्हाला यायचा आहे. ओके, इथे तुम्हाला पाच नंबरचा पॉईंट दिलेला आहे. ऑनलाईन परीक्षेतील गैरप्रकार रोखण्यासाठी प्रश्नसंच चार गटांमध्ये विभागण्यात येणार आहे. उमेदवारांनी प्रत्येक गटातील प्रश्न ठराविक वेळेत सोडवणे अनिवार्य राहील. ठराविक वेळेनंतर पुढील गटातील प्रश्नसंच सोडवण्यासाठी उपलब्ध होणार आहे. उमेदवारांना ऑनलाईन प्रश्नपत्रिका सोडवण्याचा सराव करण्यासाठी मॉक टेस्ट लिंक सदर भरती प्रक्रियेच्या इथे तुम्हाला वेबसाईट दिलेला आहे. ओके, तर या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. सदर सुविधेचा लाभ घेण्याबाबत सर्व उमेदवारांना आवाहन करण्यात येत आहे. ओके, तर मित्रांनो ज्यांनी ज्यांनी या एक्झामचा जो फॉर्म आहे तो भरेला ओके, तर त्यांनी हे सर्व मॉक टेस्ट द्यायचे तुम्हाला. ओके, तुम्हाला हा जो पॅटर्न आहे तो बघून घ्यायचा आहे एक्झामला जायच्या आधी. तर मित्रांनो हा पॅटर्न कसा आहे तो आपण आता बघूया. तर इथे तुम्हाला ही वेबसाईट जी लिंक आहे तर ही तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. ओके, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही डायरेक्ट ऑफिशियल वेबसाईट ओपन करू शकता. ओके, तर तुमच्यासमोर मित्रांनो अशा पद्धतीने वेबसाईट ओपन होईल. इथे तुम्हाला रेड कलरमध्ये वर रेड कलरमध्ये तुम्हाला वरती नोटीस दिसून जाईल. Okay, W C D recruitment click here for mock exam. Okay, ते ही मॉक एक्झामची जी लिंक आहे ते तुम्हाला इथे दिसून जाईल. तर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. आणि एक्झामचे मित्रांनो तुम्हाला हॉल तिकीट जे आहे ते आलेले आहेत. ओके, तर तुम्हाला डाउनलोड करण्यासंदर्भात जर काही प्रॉब्लेम आला असेल तर इथे तुम्हाला दुसरी नोटीस पण दिलेली आहे. उमेदवारास परीक्षेचे वेळापत्रक, उमेदवारास परीक्षेचे प्रवेशपत्रक व इतर तांत्रिक अडचणी येत असल्यास इथे तुम्हाला मोबाईल नंबर दिला. ओके, तुम्हाला इथे कॉल करायचा आहे या नंबरवरती जर तुम्हाला हॉल तिकीटबद्दल काही प्रॉब्लेम येत असेल तर. तर मित्रांनो आपल्याला आता जो मॉक एक्झाम आहे ओके, तर तो पॅटर्न जो आहे तो बघायचा आहे. तर तुम्हाला जी पहिली जी इथे नोटीस दिलेली आहे ओके, तर त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो तुम्हाला या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो पुढे तुमच्यासमोर मित्रांनो असा इंटरफेस येईल. इथे तुम्हाला साइन इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ओके, इथे तुम्हाला युजर I D आणि पासवर्ड फिल केल्यानंतर पुढे तुम्हाला साइन इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर हे ऑटोमॅटिक मित्रांनो ही माहिती आलेली आहे. ओके, इथे तुम्हाला डायरेक्ट साइन इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्यासमोर असा इंटरफेस येईल. ओके, आता तुम्हाला इथे व्ह्यू इन इथे लँग्वेज तुम्हाला सिलेक्ट करायचे. ओके, इथे तुम्हाला जे इन्स्ट्रक्शन दिलेले आहेत ओके, तर हे इन्स्ट्रक्शन्स तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये वाचायचे आहेत. ओके, तर तुम्हाला इथे मराठी सिलेक्ट केलं तर तुम्हाला हे सगळे मराठीमध्ये दिसतील. ओके, जर तुम्हाला इंग्लिशमध्ये वाचायचे असतील तर तुम्हाला इथे इंग्लिश लँग्वेज सिलेक्ट करायचे. ओके, त्यानंतर तुम्हाला खाली नेक्स्ट या ऑप्शन ते क्लिक करायचं आहे. पुढे तुमच्यासमोर मित्रांनो असा इंटरफेस येईल. ओके, आता इथे तुम्हाला एक्झाम देताना तुम्हाला कोणत्या लँग्वेजमध्ये क्वेश्चन आहे ते तुम्हाला पाहिजे. ओके, तर ती लँग्वेज तुम्हाला इथे सिलेक्ट करायची आहे. इथे तुम्हाला चूज your default language या ऑप्शन ते क्लिक करायचं आहे. इथे तुम्हाला इंग्लिश किंवा मराठी लँग्वेज सिलेक्ट करायचे. ओके, जर तुम्हाला मराठीमध्ये क्वेश्चन्स वाचायचे असतील तर तुम्हाला मराठी लँग्वेज सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर तुम्हाला इथे हा कन्सेंट दिलेला आहे. ओके, ते या बॉक्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुढे तुम्हाला I am ready to begin या ऑप्शन ते क्लिक करायचं आहे.
पुढे तुमच्यासमोर मित्रांनो असा इंटरफेस ओपन होईल. ओके, तर हा पॅटर्न तुम्हाला नीट समजून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला ग्रुप दिलेले आहेत वरती, तुम्हाला group A, group B, group C आणि ग्रुप डी असे चार ग्रुप दिलेले आहेत. राईट साईडला तुम्हाला टाईम दिला आहे. ओके, तर एक ग्रुप तुमचा तीस मिनिटाचा असणार आहे. तीस मिनिटं झाल्यानंतर तुमचा ग्रुप आहे तो ऑटोमॅटिक क्लोज होणार आहे आणि तुमचा ग्रुप बी जो आहे तो ओपन होईल. ओके, तर हा पॉईंट लक्षात ठेवा. तीस मिनिटं झाल्यानंतर तुम्हाला ग्रुप एमधले क्वेश्चन जे आहे ते तुम्हाला सॉल्व्ह करता येणार नाही. ओके, तर तुम्हाला ग्रुप बी जो आहे तो ऑटोमॅटिक ओपन होऊन जाईल. तर तीस मिनिटात पुढच्या तीस मिनिटात तुम्हाला ग्रुप बी आहे तो सॉल्व्ह करावा लागेल. त्याच्या पुढच्या तीस मिनिटात तुम्हाला ग्रुप सी आहे तो सॉल्व्ह करावा लागेल आणि शेवटच्या तीस मिनिटामध्ये तुम्हाला ग्रुप डी आहे तो सॉल्व्ह करावा लागेल. ओके, तर हे पॉईंट लक्षात ठेवा. तर तुम्हाला खाली सेक्शन दिलेले आहेत. ग्रुप एमध्ये मराठी वन ए, नंतर English one A, general knowledge one A, नंतर ॲप्टिट्यूड टेस्ट वन ए. तर तुम्हाला हे सेक्शन दिलेले आहेत. तर तुम्हाला जो सेक्शन तुम्हाला सॉल्व्ह करायचा असेल तर त्या सेक्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. ओके, त्या सेक्शन्सवर क्लिक केल्यानंतर त्या सेक्शनमध्ये जे प्रश्न आहेत ते ऑटोमॅटिक ओपन होतील. ओके, आता जर तुम्हाला मित्रांनो इंग्लिश या सेक्शनमध्ये क्वेश्चन सॉल्व्ह करायचे असतील तर इथे तुम्हाला राईट साईडला दिलेले आहेत. ओके, एकूण सहा क्वेश्चन्स आहेत. ओके, तर हे सहा प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. त्यानंतर जनरल नॉलेजमध्ये तुम्हाला सहा प्रश्न दिलेले आहेत. ॲप्टिट्यूड टेस्ट वन एमध्ये सहा दिलेले आहेत आणि मराठीमध्ये तुम्हाला इथे सात दिले आहेत. ओके, तर इथे तुम्ही प्रश्न पण बघू शकता. तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह केल्यानंतर तुमचा जो आहे तो कलर, त्याचा जो सिम्बॉल आहे मित्रांनो तो ग्रीन कलरमध्ये होऊन जाईल. ओके, इथे तुम्ही राईट साईडला बघू शकता. जर तुम्ही क्वेश्चन्स बघितला आणि तुम्ही जर सॉल्व्ह नाही केला, ओके, तर तो रेड कलरमध्ये होऊन जाईल. आणि जर मित्रांनो तुम्ही क्वेश्चन्स बघितलाच ना, ओके, तर त्याचा सिम्बॉल तुम्हाला अशा पद्धतीने दिसून जाईल. इथे तुम्ही क्वेश्चन सॉल्व्ह केल्यानंतर तुम्हाला इथे क्लिक करायचं आहे. ओके, इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शन ते क्लिक करायचं आहे. मित्रांनो तुम्ही जर सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शन ते क्लिक केलं नाही, ओके, तर तो ऑप्शन जो आहे तो ग्रीन होणार नाही. ओके, त्याच्यामुळे तुम्हाला इथे सेव्ह अँड नेक्स्ट या ऑप्शन ते क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा जो ऑप्शन आहे तो ग्रीन होऊन जाईल. ओके, इथे तुम्ही बघू शकता एक नंबरचा प्रश्न जो आहे तो ग्रीन झालेला आहे. जर मित्रांनो तुम्ही एखादा क्वेश्चन सॉल्व्ह केल्यानंतर तुम्हाला जर असं वाटत असेल की तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा नाही, ओके, तर तुम्हाला हा प्रश्न सॉल्व्ह करायचा नसेल तर तुम्हाला खाली क्लिअर रिस्पॉन्स असा ऑप्शन दिलेला आहे, इथे तुम्हाला क्लिक करायचा आहे. तुमचा जो ऑप्शन आहे तो ऑटोमॅटिक निघून जाईल. ओके, फॉर एक्झाम्पल तुम्ही इथे तीन नंबरचा ऑप्शन सॉल्व्ह निवडला असेल आणि तुम्ही जर इथे क्लिक केलं तर तुम्हाला जो ऑप्शन आहे तो ऑटोमॅटिक निघून जाईल. ओके, तर हे पॉईंट मित्रांनो लक्षात ठेवा. I hope तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजली असेल. तुम्ही सुद्धा एकदा ही वेबसाईट ओपन करून बघा. ओके, आणि याची प्रॅक्टिस करून बघा, जेणेकरून तुम्हाला एक्झाममध्ये ते काही अडचण येणार नाही. ओके, तर मित्रांनो अशा पद्धतीने आपण exam pattern जो आहे, ओके, त्याच्याबद्दल जे अपडेट आहे तर ते आपण बघितलेलं आहे. खूप महत्त्वाची माहिती होती मित्रांनो. एक्झामला जायच्या आधी तुम्हाला हा डेमो जो आहे तो बघून घ्यायचा. ओके, I hope तुम्हाला सर्व माहिती व्यवस्थित समजली असेल. मित्रांनो व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तुम्हाला असेच नवीन व्हिडिओज आपल्या चॅनलवरती भेटत असतात. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.